सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस तात्काळ अटक करा, बिरसा फायटर्सची मागणी. उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना निवेदन. शहादा शहरातील एका कोचिंग क्लासेसमध्ये सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर विनयभंग करून अत्याचार केल्याप्रकरणी संबंधित शिक्षकास तात्काळ अटक करून त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार जिल्हा संघटनेच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाळ भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा यांच्यासह संघटनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सात ते दहा वाजेदरम्यान शहादा शहरातील एका कोचिंग क्लासेसमध्ये संबंधित शिक्षकाने अल्पवयीन सतरा वर्षीय विद्यार्थिनीवर विनयभंग करून अत्याचार केल्याची तक्रार शहादा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी योगेश अरुण शेंडे या शिक्षकाविरोधात पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्याप आरोपीस अटक करण्यात आलेली नसल्याचे वृत्त आहे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अशा घृणास्पद घटनेचा बिरसा फायटर्स संघटनेतर्फे जाहीर निषेध करण्यात आला आहे. तरी शहादा शहरातील कोचिंग क्लासेसमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपी शिक्षकास तात्काळ अटक करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी ठाम मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार जिल्हा संघटनेने पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.